INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. राज्यातच नव्हे तर संपूर्ण देशात मोठ्या भक्तिभावाने तसेच उत्साहपूर्ण वातावरणात साजरा होणार सण म्हणजे गणेश चतुर्दशी. त्याच अनुषंगाने गत अनेक वर्षांची परंपरा अखंडित राखत सालाबादप्रमाणे यावर्षी देखील अंबरनाथ परिक्षेत्रातील कामगार नेते तसेच शिवसेना बांधकाम कामगार सेना ठाणे जिल्हा समन्वयक हमीदभाई सैय्यद तथा शिवसेना बांधकाम कामगार सेना ठाणे जिल्हा महिला अध्यक्षा विद्याताई जाधव यांच्या घरी बाप्पा विराजमान झाले असून हमीदभाई सैय्यद तसेच विद्याताई जाधव यांच्या माध्यमातून बाप्पाच्या विधिवत प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याअंतर्गत गणपती बाप्पाची महाअभिषेक, महाआरती, महापूजन, सत्यनारायण पूजा अशा व इतर अनेक धार्मिक अनुष्ठानांचे आयोजन करण्यात आले होते. ज्येष्ठ कामगार नेते तसेच शिवसेना बांधकाम कामगार सेना समन्वयक हमीदभाई सैय्यद तसेच ठाणे जिल्हा महिला अध्यक्ष विद्याताई जाधव यांनी सर्वांनाच गणेशोत्सवाच्या विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच गणपती बाप्पा सर्वांच्या मनातील आशा, आकांक्षा, अपेक्षा, इच्छा पूर्ण करो अशी सदिच्छा व्यक्त करताना जात, धर्म, पंथ, पक्ष याच्या पलीकडे जात सर्वांनीच प्रत्येक धर्मातील सणांचा आदर करीत भाईचाऱ्याने सर्व सण साजरा करण्याबाबतचे आवाहन देखील यावेळेस केले.
तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, शोभतो बरा, ऋणझुणते
तसेच सदर प्रसंगी विद्याताई जाधव यांच्या घरी शिवसेना महिला आघाडीच्या उपजिल्हा संघटक मीनाताई वाळेकर तसेच शिवसेना महिला आघाडी उपशहर संघटक अनिता लोटे, शिवसेनेच्या महिला आघाडी पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावत गणपती बाप्पाचे विधिवत दर्शन घेतले. उपस्थित सर्वच मान्यवरांचा विद्याताई जाधव यांच्या माध्यमातून शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला. Bureau report, India Times News.
Lambodar Pitambar फणीवर बंधना, फणीवर बंधना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय.
अ, सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. अ, बाप्पा घरी आले आहेत, अ, तर माझी बाप्पांकडे प्रार्थना आहे की सगळ्यांना सुख, समृद्धी, शांती, समाधान, आरोग्य बाप्पा सगळ्यांना अ, देवो, हीच अ, त्यांच्याकडे प्रार्थना आहे. अ, आमच्या परिवाराकडून अ, आपल्याला सर्वांना, आपल्या परिवाराला गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.